शरयू तीरी अयोध्येत उभं राहत असलेल्या प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या बांधकामाला आता चांगलाच वेग आलाय. राम मंदिराचा मुख्य कळस आणि दुसराही कळस उभारण्याचं काम वेगानं सुरू झालंय. ही दोन्ही कळस बांधण्याचं काम डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलंय. राम मंदिरात एकूण पाच कळस असतील, त्यापैकी तीन कळस प्राण प्रतिष्ठापना करण्यापूर्वीच तयार करण्यात आलेत. आणि विशेष म्हणजे राम मंदिराचा जो मुख्य कळस असणार आहे एकशे एकसष्ट फूट उंचीचा, त्या कळसाला सोन्याचा मुलामा असणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर अयोध्येचं रूपडच पालटलं. अयोध्या आता जागतिक नकाशावरचं भारतातलं सगळ्यात मोठं धार्मिक पर्यटन स्थळ ठरतीये. वेगवेगळे ब्रँड्स, फाईव्ह स्टार हॉटेल्स अयोध्येत येण्यासाठी उत्सुक आहेत. एकूणच अयोध्येचं आर्थिक आणि भौगोलिक सगळ्याच अर्थानं रूप बदलताना दिसतंय. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांचा ओघही अयोध्येकडे आहे. हे सगळं बघता मंदिर समितीच्या वतीनं लवकरात लवकर मंदिराचं बांधकाम पूर्ण व्हावं यासाठी आता निर्णय घेतले जात आहेत. अयोध्येतील भव्य राम मंदिराचा मुख्य कळस आणि दुसरा कळस उभारण्याच्या कामाला आता वेग आलाय. ही दोन कळस बांधण्याचं काम डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलंय, असं मंदिर समितीच्या वतीनं नुकतंच सांगण्यात आलंय. म्हणजेच हे कळस तीनशे दिवसात तयार होतील. मंदिराचा मुख्य कळस एकशे एकसष्ट फूट उंच बांधला जातोय आणि विशेष म्हणजे ज्याप्रमाणे रामलल्लाच्या गर्भगृहावरील जे दरवाजे आहेत त्यांना सोन्याचा लेप दिला गेलाय, तसाच सोन्याचा लेप या दोन मुख्य कळसाला चढवण्यात येणार आहे. सध्या सुमारे पंधराशे कामगार या कळसाचं आणि पराकोटाचं बांधकाम करण्यात गुंतलेत, मात्र यात वाढ केली जाणार आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सदस्य डॉक्टर अनिल मिश्रा यांनी देखील याबाबत माहिती दिली आहे. मंदिर निर्माण समितीची नुकतीच बैठक झाली. यामध्ये राम जन्मभूमी संकुलातील सर्व बांधकाम पूर्ण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सर्व काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलंय. यासाठी बांधकामात सक्रिय असलेल्या एल अँड टी कंपनीनं आराखडा तयार केलाय. या अंतर्गत मोठ्या प्रमाणात कामगारांची नियुक्ती करून रात्रंदिवस काम केलं जाणार आहे, असं डॉक्टर अनिल यांनी सांगितलंय. राम मंदिराचा कळस, उद्यान आणि संकुलनात सात ऋषींची मंदिरं बांधण्यात येणार आहेत. हे देखील डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तयार होईल. यासाठी मंदिर बांधणारी एल अँड टी कंपनी कामगारांची फौज उतरवणार आहे. सध्या पंधराशे कामगार अयोध्येत काम करतायत. हे राजस्थान, गुजरात, बिहार आणि उत्तर प्रदेशातून आलेत. आता यात आणखी भर म्हणून साडेतीन हजारहून अधिक कामगार या कामासाठी तैनात केले जाणार आहेत. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.